रामकृष्ण हरी. अजम रुक्मिणी प्राण संजीवनंतम परम धाम कैवल्यम एकम तुरियम प्रसन्नम प्रपन्नार्ति देवदेवम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. य खलु भगवान अमी तपो तेज बल शक्ती संपन्न सर्व विद्यानिधी सर्वज्ञ चुडामणी साक्षात रुक्मिणी मातेंच्या कृपा आशीर्वादाने, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने श्री क्षेत्र पिंपळखुंटा ज्या सद्गुरूंचं निवासस्थान ज्या ठिकाणी आहे ते आपल्या सर्वांचे असणारे सद्गुरू परमहंस समर्थ शंकरबाबांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षी आषाढी पायीवारी सोहळा निघत असतो. तो याही वर्षी दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र पिंपळखुंटा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथून दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस आषाढ शुक्ल तृतीया ते दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस आषाढ शुक्ल चतुर्दशी या कालावधीत संपन्न होत आहे. या सोहळ्यामध्ये सद्गुरू बाबांचे असणारे इष्टदैवत, आराध्य दैवत श्री संत माईबाई महाराज, श्री संत अडकोजी महाराज, श्री संत लहानुजी महाराज, श्री संत सत्यदेव बाबा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि स्वतः परमहंस सद्गुरू समर्थ शंकर महाराज बाबांच्या चरणपादुका ज्या सर्व भक्तमंडळीच्या कृपा आशीर्वादाने जो चांदीचा रथ जो बनवलेला आहे त्यामध्ये विराजमान होऊन सर्व संतांच्या पादुका श्री क्षेत्र पिंपळखुंटावरून पंढरपूरकडे प्रस्थान होत आहेत. सर्व भक्त मंडळांना या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा अशी सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्वांना विनयने प्रार्थना आहे. या संस्थांनी अनेक वेगवेगळे उपक्रम जे राबवले आहेत त्यामध्ये यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून Shri Sant Shankar Maharaj Aashram Pimpalkhuta या चॅनलवरून आपल्याला सर्व वारीचा सोहळा आपण आनंद घेऊ शकतो. भगवान पांडुरंग परमात्मा सद्गुरू रुक्मिणी आईसाहेबांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून सर्वांनी या वारीमध्ये उपस्थित राहावं ही सर्वांना विनंती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.